Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
चालू वर्षात सातारा जिल्हा नियोजनाचा सातशे चव्वेचाळीस कोटी रुपये निधी मंजूर. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना प्रभावीपणे राबवा, पालकमंत्री शंभूराज देसाई यांची सूचना. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीस ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, पर्यटन खनिकर्म व माजी सैनिक कल्याण मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, आमदार डॉक्टर अतुल भोसले, आमदार मनोज घोरपडे, आमदार सचिन पाटील, माजी आमदार शशिकांत शिंदे, जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, उपवन संरक्षक आदिती भारद्वाज, पुणे विभागीय आयुक्तालयाचे उपायुक्त नियोजन संजय मरकळे, जिल्हा नियोजन अधिकारी शशिकांत माळी, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सुनील जाधव यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून हाती घेण्यात येणारी कामं दर्जेदार वेळेत पूर्ण होण्याच्या दृष्टीनं नियोजन करावे, असे निर्देश या बैठकीत उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना देण्यात आले. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून जिल्ह्यात प्रभावीपणे राबविण्यासाठी महसूल प्रशासनानं आवश्यक सहभाग नोंदवावा, अशा सूचना पालकमंत्री देसाई यांनी दिल्या. चालू वर्षात जिल्हा नियोजनाचा सातशे चव्वेचाळीस कोटी रुपये निधी मंजूर असल्याचं यावेळी सांगण्यात आले. जिल्ह्यात चार मंत्री असून जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीव्यतिरिक्त जिल्ह्याच्या विकासासाठी विविध विभागाकडून अधिकाधिक निधी आणला जाईल. जलजीवन मिशनच्या कामांना कशी गती देता येईल या दृष्टीनं कार्यवाही करावी. वन विभागाच्या हद्दीतील तलावासाठी एक हेक्टरच्या आतील भूसंपादनासाठी जलसंधारण विभागानं जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करावेत, असे निर्देश दिले. आमदार महोदय यांच्या मागणीनुसार साकव पूल बांधणे, स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र व माझी शाळा आदर्श शाळा या उपक्रमांसाठी जास्तीचा निधी ठेवण्यात आल्याचं जिल्हाधिकारी श्री पाटील यांनी बैठकीत सांगितले. चालू आर्थिक वर्षात जिल्हा वार्षिक योजना सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपये, अनुसूचित जाती उपयोजना पंच्याण्णव कोटी, आदिवासी उपयोजना बाह्यक्षेत्र दोन कोटी आठ लाख असा एकूण सातशे चव्वेचाळीस कोटी आठ लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याचं जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांनी सांगितलंय. जिल्ह्यासाठी दोन हजार चोवीस ते पंचवीस आर्थिक वर्षात जिल्हा वार्षिक योजना सातशे पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपये, अनुसूचित जाती उपयोजना पंच्याण्णव कोटी आणि आदिवासी उपयोजना बाह्यक्षेत्र एक कोटी चौसष्ट लाख असे एकूण सहाशे एकाहत्तर कोटी चौसष्ट लाख रुपये निधी मंजूर झाला होता. हा संपूर्ण शंभर टक्के निधी खर्च झाला असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं आहे.
मौजे तळदेव तालुका महाबळेश्वर येथील तळेश्वर देवस्थान मंदिर, मौजे कळंबे तालुका सातारा येथील श्री भैरवनाथ मंदिर, मौजे आंधळी तालुका माण येथील सिद्धेश्वर महालक्ष्मी मंदिर, मौजे कवठे तालुका खंडाळा येथील केदारेश्वर मंदिर या मंदिरांना क वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा मिळावा यासाठी प्रस्ताव सादर केला गेला होता. या प्रस्तावांना जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. यावेळी उपस्थित आमदार महोदयांनीही विविध सूचना केल्या. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.